हे ऑल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. सो आज सकाळ 5:30 वाजले होते. सगळी पॅकिंग तर नाईटलाच झाली होती. आम्ही निघालो होतो 5:30 वाजता माझ्या माहेरी. हो, आम्हाला जायचं होतं माहेरी, कारण की कारणही तसंच होतं. सो आम्ही निघालो सकाळी 6 वाजता पुण्याहून. आता चालले माझ्या माहेरी. तिथे लागतात जवळपास 5.5 तास लागतात जाण्यासाठी. सो आता मस्तपैकी आम्ही नाश्ताही केला. सकाळी सकाळी फ्रेश मुलं झोपलेली होती ना. आता हे बघा, हे आमचा दादा बघा, दादा, दादू, हाय. या, या. सो मुलांचाही प्रवास अतिशय मस्त चालतो, कारण की ते खूप एन्जॉय करतात. सकाळचे 6:30 झाले, नाश्ता झाला, सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो. सगळे बॅग वगैरे रात्रीच भरल्या. जाण्याचा प्लॅन हा सॅटर्डे संडेचाच ठरलेला होता. सो कारण की सुट्ट्या होता आणि आम्हाला लगेच संडेलाही परत यायचं आहे. म्हणजे आज शनिवारी आज निघालो आणि आता लगेच आम्हाला रविवारी यायचं आहे, कारण की आमचा गणपती आहे घरी बसवलेला. आता गणपती बाप्पांची आरती चुकणार तर नाहीच आहे, कारण की आम्ही संडेला इव्हिनिंगला घरी पोहोचणार. सो एका दिवसाचाच आमचा रनवेचा प्रवास होईल. थोडासा दगदग होणारच आहे, पण जाणं गरजेचंच आहे, त्यामुळे निघतोय. आता जवळपास एक 2.5 ते 3, 2.5 तासामध्ये आम्ही पोहोचू तिथे. सर पोहोचल्यानंतर मग भेटू. माहेरी जात असतानाच रस्त्यामध्ये दोन्ही साईडला अतिशय सुंदर असे पेरू मला दिसले, कारण की पुण्यामध्ये असे असे गावरान पेरू भेटत नाही आणि तिथेच साईडला पेरूंची बाग असल्यामुळे ते सगळे शेतकरी तिथेच रस्त्यावरच त्यांचे पूर्ण ठेले घेऊन बसतात. आणि मी उतरले मग गाडीच्या बाहेर, मला काही मोह आवरेना. त्यापैकी एक पेरू मला भेटला तब्बल 30 रुपयाला. आता विचार करा पेरूचे भाव काय होते. आम्ही जेव्हा छोटं होतो तेव्हा आम्ही 30 रुपयामध्ये 2-2 किलो घ्यायचो आणि आज 30 रुपयाला एक पेरू. मग काकांना काय एक पेरूच्या खायचा मोह होता, तो मी घेतला मस्तपैकी, त्याला मसाला लावून त्यांनी दिला. आणि तिथे असे खूप सारे होते. मग मी जेव्हा माहेरी जाते तेव्हा मला हे असे स्टॉल खूपच दिसतात. आणि फायनली मला जो पेरू हवा होता मस्तपैकी थोडासा कच्चा थोडासा पिकलेला, हा मी माझा निवडला आणि त्यांना चारी बाजूने कट करून त्यामध्ये मस्तपैकी मिरची मसाला टाकून त्या सांगितला. मग काय, माझी मनाची इच्छा झाली पुरी आणि मस्त गाडीमध्ये बसल्यावर आम्ही खाल्ला तो. आणि मग काय, त्यानंतर दादू थोडासा थकलेलाच होता खेळून खेळून, तर तोही झोपला. आणि फायनली मी माहेरी पोचले. माहेरी पोचल्यानंतर माझी एक गँगच असते, म्हणजे हे छोटे छोटे मुलं. पप्पा गेल्यानंतर मी यांच्यामध्ये जरा जास्तच रमते, कारण की हे मला एक प्रकारचा वेगळाच आनंद देतो.
फायनली आम्ही माहेरी आलो. काल एक जवळपास 3 वाजता माहेरी आलो. नंतर मग गावाकडेही गेले. गावाकडून काकांच्या तिकडे सगळ्यांना भेटून आले. आता आहे मी माझ्या माहेरी आणि माझी माहेरला आल्यानंतर माझी गँग सोबतच असती. सो गँग मी तुम्हाला दाखवते एक.
सो ही आहे माझी छोटीशी गँग. यांच्यामध्ये मी खरंच खूप रमून जाते. आणि यांना हवी होती रांगोळी, तर रांगोळी तर काही सापडली नाही, म्हणून घरासमोर प्राजक्ताचे फुलं एवढे प्रचंड प्रमाणात पडले होते की मी त्यांना फुलांची रांगोळी करायला शिकवले. मग काय, पुढचा 1.5 तास 2 तास ते ती चौघंही मस्तपैकी त्यातच रमले. आणि मग काय, मुलांना खेळ म्हणजे मस्तपैकी हवाच असतो. आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या माहेरी गेल्यानंतर मी काकांकडे पण गेले होते, कारण की 4 ते 5 दिवसापूर्वीच माझे मोठे काका वारले होते. तिथं गेल्यानंतर 13व्या दिवसापर्यंत माझी आई, माझ्या सगळ्या काकू, माझ्या सगळ्या वहिनी ह्या सगळ्या भजन पूजन करतात, कारण की गेलेल्या माणसाच्या आत्मा शांती लाभावी म्हणून त्यांचे दररोजचे भजन चालू असायचे.
दिले जरा. नाही, असंच करा. माझ्याकडे पाहिलं ना बाया म्हणा कोण पाहू राहिले.
सो थोडासा मी कॅप्चर करायचा प्रयत्न केला, पण सगळेच दुःखातच होते.
मऊला टाकायचा मऊ.
सो शेवटी सगळ्यांना भेटले, बोलले आणि मग मी तिथून निघाले परत.
कोण कोण बाया ते बी दाखवा.
परत सासरकडे रवाना होताच माझ्या जाऊबाईंनी त्यांच्या नवीन वाटचालाची सुरुवात केली. म्हणजेच त्यांनी त्यांचं लेडीज आणि कॉस्मेटिक हे एक शॉप ओपन केलं होतं. मग काय, इनोग्रेशन असल्यामुळे आम्ही तिथं गेलो, त्यांना भेट दिली, सत्यनारायणाचा प्रसाद घेतला आणि त्यांना सगळं भेटून बोलूनही आम्हाला छान वाटले. आणि तिथून निघालो आम्ही आमच्या पुण्याच्या दिशेने. मग काय, तिथून आल्यानंतर बाप्पाची आरतीच होती, मस्तपैकी मोदक केली आणि बाप्पांची आरती केली. दोन्ही दिवस आरती चुकू न देण्याचा आमचा. सो सगळ्यांनी सबस्क्राईब नसेल केलं असेल तर परत एकदा माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाबा.